लडाखमधला ॲडव्हेंचर बघा. तुटलेल्या ब्रिजवरून आता ही गाडी इथून घेऊन जायची आहे.
राइट को अप है. अगर आप डाउन होते हो, ठीक है, तो लेफ्ट आपका जो
तर या ठिकाणी डिस्कशन चाललंय की इथून गाडी कशी काढायची, म्हणजे या तुटलेल्या ब्रिजवरून आता बाईक काढतोय बघा. तिथे एक जवळजवळ तास दीड तास अडकलेली इनोवा, त्यासाठी लोकल लोकांनी चहाची व्यवस्था केलेली आहे. तर मंडळी, काल आम्ही दीक्षितवरून तुर्तुकला गेलो होतो, म्हणजे भारतातलं शेवटचं गाव. आणि त्या ठिकाणाहून रिटर्न येताना या ठिकाणी हा ब्रिज तुटलेला आहे बघा. हा ब्रिज ॲक्च्युली रात्री तुटला आहे. आम्ही सकाळी पुन्हा रिटर्न आलो आहे आणि रात्री आम्ही आमच्या बाईक इकडे कॅफे होतं तिथं लावलं होतं आणि तिथं बाईक लावून त्या साईडला टॅक्सी मागून टॅक्सीनं घरी गेलो होतो. म्हणजे रात्र आम्ही आमच्या हॉटेलवरती काढली आणि त्याच्यानंतर टॅक्सीने आज सकाळी आलो. आणि आत्ता बाईक अशा आम्ही जवळजवळ 3-4 काढलेल्या आहेत आणि ही पाचवी बाईक आहे. एकदम रिस्क आहे. त्या बाजूला पॅरलल रस्ता बनवण्याची पूर्ण प्रयत्न सुरू आहे. दोन इनोवा पण अडकले तिथं आणि इथं हा डंपर अडकलाय. नदीचं पाणी एकदम स्पीडनं असल्यानं ना टू व्हीलर तिकडून काढता येत नाही, म्हणजे जाईल, खूप रिस्क आहे. आता तिथं फोर व्हीलर अडकलेत बघा दोन आणि आता ही इथून टू व्हीलर काढायची. ॲक्च्युली खूप लोक इथं रात्री थांबले होते. आम्हाला काय आमच्या हॉटेलवाल्यानं टॅक्सी अरेंज करून दिली आणि त्यानुसार आम्ही रात्री गेलो, म्हणजे आमची रात्र आमच्या हॉटेलला चांगली गेली. त्याच्यानंतर आम्ही सकाळी आलो आहे. आणि हा डंपर बघा साला, या डंपरमुळे हे सगळं हा छान असा ब्रिज तुटलेला आहे. आणि ब्रिज पण जवळजवळ खूप जुना होता म्हणे, त्यामुळं हे होणारच होतं. लेह ऑलरेडी कर्फ्यू आहे लेहमध्ये किंवा बंद आहे सगळीकडे, पूर्ण लेह बंद आहे. म्हणजे तुम्ही कुठेही रिमोट एरियामध्ये जावा, तुम्हाला कुठंही दुकान उघडं दिसणार नाही, हॉटेल उघडं दिसणार नाही किंवा शॉप ओपन दिसणार नाही, लोक पण जास्त दिसणार नाही. तर या ठिकाणी गाडी काढण्याचा प्रयत्न आहे. सक्सेसफुली, यस. ये हमारा रोशन भाई, इसने मेरी बाईक निकाली है पहिले. आणि आता छान अशा बाईक वरती जवळजवळ 5 बाईक काढलेल्या आहेत. डन. या ठिकाणी बघा, या आमच्या 5 बाईक आहेत इथं.
तर असं दमला काय? तर असा पूर्ण माहोल लडाखमध्ये आहे. कर्फ्यू, त्यात या अशा गोष्टी नॅचरली म्हणतो की किंवा आपल्याकडून झालेल्या अशा गोष्टी आहेत. तर आता आपण जाऊया त्या बाजूला. लोकल लोकांनी आमच्यासाठी चहा नाश्त्याची अशी हलकी सोय केलेली आहे, तिथे तर आपण एन्जॉय करू. तर मंडळी, रात्रीपासून या ठिकाणी बरेचसे लोक अडकले होते. आम्ही तर रूमला गेलो होतो, पण या ठिकाणी बरेचसे लोक थांबले होते आणि त्यांच्यासाठी इथल्या लोकल लोकांनी असं चहाची वगैरे अरेंजमेंट केलेली आहे. सोबत ते पुरी खायला देत आहेत, जॅम आहे, बटर आहे, असं सगळं या ठिकाणी. म्हणजे ज्यांना जे खायचं आहे ते खाऊ शकते. आणि एवढी चांगली लोक आहेत, ह्याचा एकही रुपया यांनी घेतलेला नाही, एकदम फ्रीमध्ये यांनी ही सेवा दिलेली आहे लोकांची अडचण बघून. खूप छान. अय ए, जरा डिस्कशन थांबवा. कसं वाटलं चहा वगैरे आणि या लोकांबद्दल काय सांगाल, इथल्या लोकांबद्दल?
हो, मस्त मस्त. लोकांनी खूप चांगलं सहकार्य केलं आहे या अडचणीमध्ये. त्यांनी आम्हाला फ्रीमध्ये चहा, पाणी, नाश्ता एवढं सुविधा चांगल्या प्रकारे दिलेलं आहे.
हा ना.
त्यांचं खूप खूप धन्यवाद मनापासून.
Good people, very Very nice people, humble people, helpful people.
हां हो. आणि त्या बाजूला अजून रस्त्याचं काम चालू आहे मग म्हटल्याप्रमाणे, आणि हा ब्रिज तुटलेला, तर याच्या या बाजूला ही सगळी अशी छान अशी सोय केलेली आहे. चहा पिल्यामुळं यांना काही जण पैसे द्यायला लागलेले, ते सुद्धा त्यांनी घेतले नाहीत. ॲक्च्युली ही खरी माणुसकी आहे बघा. त्यामुळं ना लडाखी माणसांना खूप प्रेमळ आणि चांगल्या स्वभावाचे लोक म्हणून ओळखले जाते आणि अशी लोक सगळीकडे असायला पाहिजे असं मला तरी वाटतं. चला बघूया त्या ठिकाणी काय हाल आहे. आता अजून एखादी एक बाईक रेस्क्यू करायची आहे आणि ती रेस्क्यू अशी होते ती दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी हे सगळ्यांच्या अशा कार लागलेले आहेत, बाईक, आणि ह्या स्पेसमधून आता प्रयत्न करणार आहोत बाईक काढण्याचा. इथून असा हा ब्रिज तुटलाय बाबा पूर्ण असा, ह्याच्यातून असा, आणि तिकडनं आता हे बघा इनोवा अडकली. तर साधारण ही जी आहे ना ह्याच्या आधीची, ही एक तास झाला अडकली आहे, कारण ती पण अशी ट्राय केली होती, गेली नाही, आणि ही आत्ता अडकली. आत्ता बघू ह्या दोन्ही कधी निघतात.
तर आता ही जी बाईक काढली ना, या मुलीची होती, जी बेंगलोरवरून आलेली आहे आणि आमच्यासोबत एक छान असा सेल्फी घ्यायची आहे.
आणि आता आम्ही सार्वजनिक कार्य करतोय.
आता मी तुम्हाला तिकडं जो पॅरल रस्ता बनतोय तिकडे घेऊन जातो. हा तुटलेला ब्रिज या ठिकाणी आहे. या ठिकाणी रस्ता पण बघा, बापरे. तो ब्रिज इथं तुटलेला आहे आणि त्यासाठी पॅरल रस्ता इथं बनवत आहेत. इनोवा आता कशी जाती बघूया. मस्त असं निघाली इनोवा. पाण्याचं प्रेशर बघा एकदम जास्त आहे. आणि त्या JCBनं इथं थोडंसं प्लेन केलं आहे दगडी वगैरे टाकून किंवा माती टाकून. आणि ह्या रस्त्यानं पलीकडे चाललं आहे. त्यांचं मनापासून धन्यवाद, एवढ्या अडचणीत आम्हाला फ्रीमध्ये खायला दिलं. एक गाडी आता इथून आम्ही काढतोय. इथं सगळी आमची गँग आहे आणि इथं मिलिटरीनं सुद्धा खूप चांगली मदत केलेली आहे. मदत म्हणजे रात्रीपासून तिथं रस्ता बनवण्याचा प्रयत्न आहे आणि बरेचसे अधिकारीसुद्धा आलेले आहेत. आणि अशा अडचणीच्या काळात आपली मिलिटरी नेहमी धावून येत असते. आणि गाड्या सगळ्यांच्या हेवी आहेत, म्हणजे 240 सीसीच्या पुढं जायचं सगळ्या, त्यामुळे थोडंसं अवघड होतं आहे. असे प्रॉब्लेम आहेत बघा. ही आमची शेवटची बाईक आहे, आखरी बाईक है हमारे. पूरा निकल, हाँ यहाँ पे निकाल दिया पूरा. यस, इझिली निकल गए. तर आत्ता आम्ही आमच्या हॉटेलकडे जायला तयार आहे, कारण शेवटची बाईक निघाली.
डन, अब तो नहीं बचा भी.
डन, अभी खत्म, सब खत्म हो गए ना. चलो अब चलते हैं अपने होटल पे. चला भेटू. अच्छी तरह से यहाँ से कार करके हम अपने होटल गए.
हमने बहुत सारी बाइक
हमने थोड़ा रेस्ट किया, लेकिन आपने थोड़ा सा यहीं पे स्टे किया था तो थोड़ा आपको दिक्कत हुई होगी.
डिफिकल्ट हुआ.
तो सुबह अभी हम सब ने बाइक निकाली है.
वो बोलते हैं ना, एडवेंचर वो भी लग गया, ये भी लग गया, तारे गिन रहे थे.
तो अब हम जा रहे हैं हमारे होटल. तो ये एडवेंचर कैसा लगा यार? ये जो लद्दाख का ट्रिप प्लान किया है, उसमें लद्दाख में कर्फ्यू है, सब बंद है, तो कैसा लग रहा है?
Real adventure.
पानी का एडवेंचर.
That is a real
यही तो बाद में सब याद आएगा हमें, यही तो याद आएगा बाद में सब.
हाँ.
तर आता हा आमची
No water, no food.
पण लडाखी लोकांना मानलं पाहिजे, क्योंकि उन्होंने फ्री में हमें खाना दे दिया.
हाँ, उनका मानना पड़ेगा. अर्ली मॉर्निंग उन लोगों ने किया, खाने को दिया, ब्रेकफास्ट दिया.
तर आता इथं आपला आपण ब्लॉग संपू. मी दमलेलो आहे. आता आम्ही आमच्या हॉटेलला जाऊन नाश्ता करायचा आहे, कारण आम्ही सकाळी जवळ खूप लवकर आलो होतो, 6 वाजता वगैरे काहीतरी निघालो होतो, 6-7 वाजता बाईक घ्यायला. आता सगळ्यांच्या बाईक आलेल्या आहेत आणि त्यानुसार आम्ही आता आमच्या बाईक घेऊन आमच्या हॉटेलला जातो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.